नमस्कार.
आता आपण तुमच्या कापसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही इकून इकडे याच्या अगोदर दोडका पीक लावलं होतं.
दोडका पिकासाठी आपण RMPH आणि कृषी अमृतचा बेसल डोस वापरली होती. हा, तर इथून इकडे काय ना, तर हे कापूस बारकाला आहे आणि कापूस उची.
बर, त्याला काय काय वापरलं होतं तुम्ही?
कृषी अमृत आणि RMPH चे तीन डोस गेले.
तीन बेसल डोस.
तीन बेसल डोस गेले.
किती किती बॅग आणि RMPH कसं?
RMPH एक एक पाकिट आणि कृषी अमृतच्या दोन दोन पोते समजा.
दोन दोन पोते. हे किती वेळा टाकलं?
तीन वेळेस.
तीन वेळेस टाकलं होतं.
हा.
बरं, आता कापूस बघतोय. आता हा कापूस आहे तुमचा. इथून पलीकडे सगळा तुमचा कापूस जर पाहिला तर सगळा एकसारखा आहे.
एक सारखं.
बरोबर. आणि इकडे जर पाहिलं तिकडे तूट झाली भरपूर.
तुटाळ आहे इकडे.
आणि बघा, आता शेजारी बघू, हे कापसाचं झाड बघा आणि हे कापसाचं झाड बघा. आता ह्याचं पान बघा केवढं आहे. हे बघा पान आणि ह्याचं पान बघा केवढं आहे. काय फरक जाणवतोय का तुम्हाला?
फरक जाणवत आहे सर.
हे कधी लक्षात आलं तुमच्या?
हे असंच फिरत फिरत असताना शेतात कापूस लावले.
म्हणजे क्षेत्र तेच आहे.
क्षेत्र त्याचे एकच.
आणि एका दिवशीच लागवड आहे.
एका दिवशी एकच बॅग आहे.
एकच व्हरायटी ह्याची.
एकच व्हरायटी.
परंतु तरी पण कापसामध्ये काय आहे?
फरक आहे ना सर.
फरक आहे. म्हणजे बरोबर आहे.
म्हणजे काळुकी जास्त आहे. पिवळापणा आहे याच्यात थोडा.
याच्यात पिवळेपण आहे आणि याच्यात पूर्ण काळोखी आलेली आहे.
काळुकी.
बरोबर आहे. म्हणजे एवढा तुम्हाला मातीची सुपीक झाली, माती सुपीक झाल्यामुळं जे कापसात तुम्हाला परिणाम दाखवला लगेच दिसून आलाय. बरोबर. काय सांगाल तुम्ही शेतकऱ्याला?
काय, सॉइल चार्जर SCT वापरा पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हा.
म्हणजे तुम्हाला अनुभव आला इकडे.
अनुभव आहे सर.
कापसाला इकून इकडं एकदम चांगला कापूस आहे आणि तोच इकडं बॅग असून इकडं बारीक बारीक आहे.
बारीक बारीक.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.